नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशातील आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, देशातील आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती अनुकूल परिणाम होऊन अखेर कधी होणार आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 4500 पार, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा $10 प्रतिबुशेलच्या खाली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जानेवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला 100% आधार मिळणार.
या आधारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा $11 प्रति बुशेल्सपर्यंत जाऊ शकतो आणि किंबहुना याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या भावाला देखील आधार मिळू शकतो. शिवाय देशातील असणारी सोयाबीनची आवक जानेवारी महिन्यात काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता व एकंदर काही प्रमाणात खालच्या स्तरावरून मिळणारा आधार यामुळे देशातील सोयाबीनच्या भावात सुद्धा आपल्याला जानेवारी महिन्यात तेजी निर्माण होताना दिसू शकते. आणि हीच ती असणारी कारणे आहेत की ज्यामुळे आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपणास उत्तर मिळेल की अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव देशातील बाजारात 4500 पार. या प्रश्नाचं उत्तर आहे की 31 जानेवारीपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा आता 100% होऊ शकतो 4500 पार. मग विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच मी सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की 4500चा भाव सोयाबीनला जर 31 जानेवारीपर्यंत मिळाला तर तिथं आपण आपलं 25 ते 50% सोयाबीन विकावं आणि शिल्लक सोयाबीन त्यानंतर येणाऱ्या 200-300च्या तेजीसाठी जर आपण रोखून ठेवलं तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी व्हिडिओ हा नक्की पाहत राहा. यासाठी आवर्जून माझी शेती या यूट्यूब चॅनलला बघत राहा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.